या व्हिडिओचा विषय आहे लसावि म्हणजे LCM आणि मसावि म्हणजे GCD किंवा HCF. लसावि आणि मसावि या अंकगणितातील खूप महत्त्वाच्या संकल्पना आहेत. यांचा उपयोग निरनिराळ्या ठिकाणी होतो. जसं अपूर्णांकांच्या बेरीज वजाबाकीमध्ये लसावि मसावीचा उपयोग होतो आणि अनेक तऱ्हेच्या प्रत्यक्ष जीवनातल्या ज्या गोष्टी आहेत, मोजमापाच्या किंवा डब्बे एखाद्या कंटेनरमध्ये भरण्याच्या, त्या सगळ्या ठिकाणी या गोष्टी कामी येतात. दोन किंवा अधिक संख्यांचा लसावि ही अशी सगळ्यात लहान संख्या असते जी दिलेल्या प्रत्येक संख्येची विभाज्य असते. विभाज्य ही संकल्पना आपण आधी पाहिलेली आहे. विभाज्य म्हणजे एखाद्या संख्येचे विभाज्य म्हणजे त्या संख्येला 0, 1, 2, 3, 4 किंवा ऋण 1, ऋण 2, ऋण 3, 4 यांचा त्या संख्येबरोबरचा गुणाकार हा त्या त्या तऱ्हेचा विभाज्य आपल्याला देतो. दोन किंवा अधिक संख्यांचा मसावि ही अशी सगळ्यात मोठी संख्या असते जी दिलेल्या प्रत्येक संख्येची विभाजक असते. विभाजक ही संकल्पना आपण आधी बघितलेली आहे. विभाजक म्हणजे एखाद्या संख्येचा विभाजक ही अशी संख्या असते जिनी त्या संख्येला भाग दिल्यावर आपल्याला 0, 1, 2, 3, 4 किंवा ऋण 1, ऋण 2, ऋण 3, ऋण 4 या संख्यांपैकी एक संख्या मिळते. म्हणजेच पूर्ण भाग जातो. ज्या संख्येने पूर्ण भाग जातो तिला आपण विभाजक असं म्हणतो. 2, 4 आणि 6 या संख्यांचा लसावि 12 आहे, कारण 12 ही 2, 4 आणि 6 यांची विभाज्य असलेली सगळ्यात लहान संख्या आहे. 2च्या विभाज्य संख्या म्हणजे आपण 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16 अशा सगळ्या ज्या आहेत त्या 2च्या विभाज्य. 4च्या विभाज्य म्हणजे 4, 8, 12, 16, 20 ह्या ज्या संख्या आहेत त्या 4च्या विभाज्य संख्या, आणि 6, 12, 18, 24 या सगळ्या संख्या या 6च्या विभाज्य आहेत. त्यांच्यापैकी 12 ही त्या तिघांचीही विभाज्य असलेली सगळ्यात लहान संख्या आहे.
2, 4 आणि 6 या संख्यांचा मसावि 2 आहे, कारण 2 ही 2, 4 आणि 6 यांची विभाजक असलेली सगळ्यात मोठी संख्या आहे. 2 चे विभाजक आहेत 1 आणि 2, 4 चे विभाजक आहेत 1, 2 आणि 4, 6 चे विभाजक आहेत 1, 2, 3 आणि 6. अर्थात हे विभाजक आपण नैसर्गिक संख्यांमधले विभाजक घेत आहोत. अपूर्णांकांमधले 2, 4, 6 चे विभाजक हे वेगळे असतात आणि ते अगणित आहेत. आपण हे पूर्वी पाहिलंय. दोन संख्यांचा लसावि आणि मसावि तसेच त्या संख्यांचा गुणाकार हा लसावि गुणिले मसावि बरोबर संख्यांचा गुणाकार या सूत्राने बांधलेला आहे. आता 4 आणि 6 या दोन संख्या आपण बघूया. 4 आणि 6 यांचा लसावि 12 आहे, कारण 12 ही अशी संख्या आहे की 4च्या पाढ्यात आणि 6च्या पाढ्यात येणारी सगळ्यात लहान संख्या, दोन्ही पाढ्यात येणारी सगळ्यात लहान संख्या आहे. आणि मसावि जो आहे 4 आणि 6चा तो 2 आहे, कारण दोन्ही 4ला भाग जातो, त्याचे 4चे विभाजक 1, 2 आणि 4 आहेत आणि 6चे विभाजक 1, 2, 3 आणि 6 आहेत. याच्यात 2 ही संख्या अशी आहे की जी दोन्हींची विभाजक आहे आणि त्याच्यापेक्षा कुठलीच मोठी संख्या 2 या 4 आणि 6ची विभाजक नाही. म्हणजे 12 गुणिले 2 बरोबर 24 होतात, लसावि गुणिले मसावि बरोबर, आणि 6 गुणिले 4 बरोबरही 24 होतात. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. लसावि गुणिले मसावि बरोबर संख्यांचा गुणाकार हे सूत्र 3 किंवा अधिक संख्यांसाठी लागू होत नाही, हे लक्षात ठेवा. ते फक्त 2 संख्यांसाठी लागू होतं. 2, 4 आणि 6 यांचा लसावि 12 आहे, तर मसावि 2 आहे. संख्यांचा गुणाकार होतो 48 आणि लसावि आणि मसावि यांचा गुणाकार 24 होतो. तेव्हा 24 बरोबर 48 तर होत नाहीत, म्हणून लसावि गुणिले मसावि हे संख्यांच्या गुणाकाराच्या बरोबर नाही. याचं 2, 4 आणि 6 हे संख्या घेऊन आपण एक उदाहरण बघितलं.
तीन किंवा अधिक संख्यांसाठी लसावि, मसावि आणि संख्यांचा गुणाकार यांना जोडणारे सूत्र काय असेल ते तुम्ही शोधू शकाल का? MTLMA या आमच्या चॅनलचे सभासद व्हा आणि शिकत रहा.